माझे सर्व पत्रकार मित्र आणि माझी भगिनी इथे मला आज हा त्याला म्हणूया इन्व्हिटेशन देण्यासाठी आलेले आहेत. मी आज खरोखर जेव्हा ताई सांगत होते, माझ्या अंगावर काटा येत होता की जसं आपण काही काम करतो त्याची दखल जग घेतं, तो ते बघतो. आणि माझा हेतू डे वन पासून हाच राहिलेला आहे की जसं मी आत्ता बोललो, जे आपण करतो ते बघतात आणि त्याचं रिपिटेशन व्हायला पाहिजे. समजा मी आता कामगारांच्या पेट्या सुरू केल्या, राज्यात सर्वांनी घेतल्यामुळे लाखो कामगारांना माहीत नसलेली योजना माहीतही झाली आणि त्याचं डिलिव्हर पण बरोबर व्हायला लागलं. आज संसार बादली मी बोललो होतो त्यावेळेला की मी आता मग याच्यामध्ये भांडे कुंडे आणायला लावेल, कारण की मला महिलांना सहज विचारलं, त्यांनी मला एकदा बोलता बोलता सांगितलं, ठीक आहे ही पेटी आहे, सुरक्षा किट आहे वगैरे वगैरे, पण जर आम्हाला घरात भांडे कुंडे जर भेटले कामगार ह्याच्यामध्ये तर बरं वाटेल. मला ते आवडलं, मी ते राज्य शासनासमोर ठेवलं आणि खरोखर संसार बादली राज्यामध्ये सुरुवात झाली आणि माझ्या राज्यामध्ये त्याची नोंदणी पण सुरू झाली आणि बऱ्याच वाटल्या पण, आणि आता मी त्याची हे पण बायोमॅट्रिक पण केलेली आहे. एक ना अनेक योजना आहेत. आता त्या दिवशी मला तिथं चान्स भेटल्यावर मी त्या सगळ्या गोष्टी नमूद करेल. पण मला अत्यानंद या बाबतीचा होतोय, आपले चार स्तंभ आहेत, चारही स्तंभ जनतेकरता आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्याच्यामध्ये चारही स्तंभाचं योगदान सारखं दाखवलेलं आहे. एकही स्तंभ डगमगला तर तिन्ही स्तंभ काम करायला म्हणजे हे होतात, इम्बॅलन्स होतात. आणि म्हणून हा बॅलन्स माझ्या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने होतोय, राज्यात होतोय. पत्रकार मित्र त्यांचा स्तंभ सांभाळतात, मी माझा स्तंभ सांभाळतोय. जरी दोन स्तंभ चांगले आहेत याबद्दल मी कृतज्ञ झालेलो आहे. मला आज हे आमंत्रण दिलं, मी अवश्य अवश्य अकरा ऑगस्टला आपण दिलेल्या ठिकाणी येणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.